राज्य सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी कक्षाच्या हलगर्जीपणाच्या कारभारामुळे लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे. पी सी एम ग्रुपच्या गणिताच्या प्रश्नपत्रिकेमध्ये वीस ते बावीस प्रश्नामध्ये तांत्रिक चुका आढळून आल्या, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन उत्तरं दिली होती तीच नव्हती. साडेचार ते पाच लाख विद्यार्थ्यांनी दोन वर्ष प्रचंड मेहनत करून या ठिकाणी सीईटीच्या परीक्षा दिली होती. सीईटी सेलच्या बेजबाबदार कारभारामुळे विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर पालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. विद्यार्थ्याची काही चूक नसताना त्यांच्या मेहनतीची खिल्ली उडवली जाते, हे आम्ही खपवून घेणार नाही. आमची स्पष्ट मागणी आहे, या सर्व प्रश्नांचे पूर्ण गुण विद्यार्थ्यांना दिले गेले पाहिजे, अन्यथा मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर बोंब मारो आंदोलन करू.